बीड महाराष्ट्रातलं बिहार असा आरोप झालेला एक शहर किंवा जिल्हा. खून, खंडणी, माफिया, हप्ता वसुली, अपहरण या गुन्हेगारी जगतातल्या तमाम गुन्ह्यांचं आश्रयस्थान म्हणजे बीड अशी ओळख निर्माण झाली ती काही मोजक्या राजकारण्यांमुळे आणि गुंडांमुळे. हे गुंड पोसले काही राजकारण्यांनीच. दुष्काळी भाग, उद्योगधंद्याची वानवा, सळसळत्या रक्ताला योग्य दिशा देणारी यंत्रणा नाही किंवा त्यांच्यावर तसे संस्कार सुद्धा नाहीत. अशा या दिशाहीन युवकांना हाताशी धरून राजकीय स्वार्थ साधणाऱ्या राजकीय नेत्यांचा उदय झाला आणि या नेत्यांनी स्वतःचं साम्राज्य तयार केलं. पण या साम्राज्य तयार करण्याच्या यज्ञामध्ये अनेक होतकरू तरुण आणि सळसळत्या रक्तांच्या युवकांची आहुती दिली. बीड बदनाम झालं ते राजकीय नेत्यांमुळे, पण याच बीडनं काही रत्न सुद्धा तयार केले आहेत. आजपर्यंत तुम्ही बीड बदनाम कसं झालं, walmik karad, valmik कराडचे आकार खंडणी, खून प्रकरण एवढेच किस्से युट्यूबच्या, न्यूज चॅनलच्या आणि न्यूजपेपरच्या माध्यमातून ऐकले असतील, वाचले असतील. पण आज आपण बघूयात की या बीडनं निर्माण केलेले रत्न, हिरे यांनी अवघ्या महाराष्ट्राची नव्हे तर देशाची मान उंचावली आहे. याचा अर्थ असा आहे की बीडच्या पाण्यामध्ये दोष नाहीये, तर दोष आहे ते तिथल्या स्वार्थी राजकारण्यांच्या वृत्तीमध्ये. कोण आहेत हे रत्न ज्यांनी बीड जिल्ह्याचं नाव जगभरात रोशन केले? कोण आहेत हे हिरे यांनी दाखवून दिलं की बीड हा केवळ कोळशासाठी ओळखला जाऊ नये, राखेसाठी ओळखला जाऊ नये किंवा अपहरण, खून, बलात्कार यासाठी ओळखला जाऊ नये, तर बीड हा जिल्हा देशाची मान उंचवणाऱ्या व्यक्तींच्या नावाने सुद्धा ओळखला जायला पाहिजे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही बीडचे असाल तर तुम्हाला गर्व वाटेल अशा काही बाबी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर सादर करणार आहोत. आणि बीड जिल्ह्यातले नागरिक असाल तर कोणत्याही जगात तो नागरिक असेल तर कुठेही असेल त्याला आपण बीडचे आहोत याचा गर्व वाटेल असा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीड जिल्हा हा गेल्या दोन महिन्यांपासून प्रचंड बदनाम झालाय. त्याचं कारण काय, त्यामागे कोण आहे, त्याला जबाबदार कोण आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आता या क्षणी तुम्हाला देण्याची खरं तर गरज नाहीये, कारण आता ते त्या जिल्ह्यांपर्यंत नाही तर संपूर्ण राज्यात आणि राज्याबाहेर पण पोहोचलंय. जसं मी आधीच म्हटलं की आपण आज बीडच्या अशा हिऱ्यांबद्दल बोलणार आहोत ज्यांनी बीडचीच नाही तर संपूर्ण देशाची मान उंचावली आहे. चार गुन्हेगार टाळक्यांमुळे बीड परळी बदनाम होताना बीडच्या मातीतल्या तिघांनी अशी कामगिरी केली आहे ज्यानं तुमची आमची सगळ्यांची छाती अभिमानानं फुलल्याशिवाय राहणार नाहीये. भरत गीते, परळीतल्या छोट्याशा खेड्यातील भरत गीतेनं दावोसमध्ये झेंडा फडकवलाय. यांच्या टॉरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं महाराष्ट्रातील सुपा आणि अहिल्यानगर या दोन ठिकाणी तब्बल पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा महाराष्ट्र शासनासोबत सामंजस्य करार केलाय. महाराष्ट्रातील सुपा आणि अहिल्यानगर या ठिकाणी अत्याधुनिक ॲल्युमिनियम कास्टिंग सोल्युशन निर्माण करून ते जगभरात निर्यात करता येईल अशा पद्धतीचे प्रकल्प उभारण्यात येणार आहेत.
आणि यात पाचशे कोटींपेक्षा अधिक गुंतवणूक केली जाणार आहे आणि त्यामुळेच एक हजार दोनशे पेक्षा अधिक रोजगारांची याद्वारे निर्मिती होणार आहे. त्यामुळे मागील काही दिवसांपासून सतत चर्चेत असलेल्या, फक्त चर्चेत नाही तर निगेटिव्ह गोष्टींसाठी चर्चेत असलेल्या Parli तालुक्यातील नंदागौळ या छोट्याशा गावचे सुपुत्र असलेले भरत गीते यांनी आंतरराष्ट्रीय दर्जावर आपल्या कंपनीची छाप उमटवली आहे आणि त्यांच्या या कंपनीनं महाराष्ट्रामध्ये प्रकल्प उभारत रोजगार निर्मितीत आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत योगदान देत असल्याबद्दल खुद्द dhananjay munde यांनी सुद्धा पोस्ट करत त्यांचं अभिनंदन आणि अभिमानाची भावना व्यक्त केली आहे. दुसरं नाव आहे प्रियंका हनुमंत इंगळे. बीडच्या केज तालुक्यातील कळम आंबा येथील मूळ रहिवासी असलेल्या प्रियंकाची भारतीय खो खो संघाच्या कर्णधारपदी निवड झाली आणि तिच्या निवडीमुळे बीड जिल्ह्याच्या सिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय. खो खो या खेळाची विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला संघाची प्रियंका कर्णधार होती आणि महत्त्वाची बाब म्हणजे तेवीस देशांचा सहभाग असलेल्या पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेत भारताच्या महिला संघानं जगज्जेतेपद मिळवलंय. दोन हजार तेवीस मध्ये चौथ्या आशियाई खो खो स्पर्धेत तिनं प्रियंकानं सुवर्ण पदक जिंकलं होतं. तसंच याआधीही दोन हजार बावीस मध्ये तिला राष्ट्रीय स्तरावर राणी लक्ष्मीबाई पुरस्कार सुद्धा मिळाला होता. तिनं आपल्या पंधरा वर्षांच्या खो खो कारकिर्दीत तब्बल तेवीस राष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेतलाय. प्रियंका सध्या मुंबईत इन्कम टॅक्स ऑफिसर पदावर कार्यरत आहे आणि स्पर्धा आणि सरावासाठी सुट्टी घेऊन प्रियंका देशाची मान उंचवण्याच्या मोहिमेवर निघाली आहे. एका गावात जन्मलेल्या आणि आता तिची इथपर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे आणि तिची जी कामगिरी आहे आपल्यातील प्रत्येकालाच थक्क करणारी आहे. तिसरं नाव आहे दामिनी दिलीप देशमुख. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील देवडी गावची दामिनी दिलीप देशमुख वायुदलात फ्लाइंग ऑफिसर म्हणून कार्यरत आहे आणि यंदा सव्वीस जानेवारी रोजी राजधानी दिल्लीतील कर्तव्य पथावर होणाऱ्या मुख्य सोहळ्यात परेड कमांडर म्हणून दामिनी जबाबदारी सांभाळणार आहे. दामिनीचे वडील न्यायाधीश दिलीप देशमुख हे पुणे विभागाचे माजी धर्मादाय आयुक्त कमिशनर आहेत आणि कुटुंबाचा सामाजिक आणि शैक्षणिक वारसा दामिनीनं आपल्या मेहनतीनं पुढे नेलाय आणि तिची ही कामगिरी पाहून यापुढे ती हा वारसा जपेल यात जराही शंका नाही. दोन हजार एकोणीस मध्ये देश पातळीवरील कॉमन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह परीक्षेत यश मिळवत दामिनीनं भारतीय वायुदलात फ्लाइंग ऑफिसर हे पद मिळवलंय. दामिनीनं अश्वारोहण, karate, yoga, rifle shooting, kho kho आणि व्हॉलीबॉलमध्ये सुद्धा प्रावीण्य मिळवलंय. ती कराटेमध्ये ब्लॅक बेल्टची सुवर्ण पदक विजेती सुद्धा आहे. बघा, हा व्हिडिओ बघताना तुम्हाला सुद्धा बीडच्या गेल्या काही दिवसांमध्ये ज्या ज्या गोष्टी ऐकतोय त्याचा विसर पडला असेल ना? तसंच आहे. कारण जसं मी आधी म्हटलं होतं की केवळ खून, गुन्हे, खंडणी हीच फक्त बीडची ओळख नाहीये, तर भरत, प्रियंका, दामिनी हे आणि यांच्यासारखे अनेक रत्न बीडनं निर्माण केलेले आहेत ज्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. बरोबर ना? हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बीडचे असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायलाच पाहिजे. अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.